तर शेतकरी बांधवांनो, आपण कृषीथॉनमध्ये आलेलो आहे. जो दुसरा प्लॉट आहे नोवेल कंपनीचा, ती व्हरायटी आहे नोवेल कंपनीची ध्रुव. तुम्ही जर बघत असाल तर ही व्हरायटी आहे संकरित दोडका Dhruv N R G H तीनशे चोवीस. ह्या व्हरायटीचं कॅरेक्टर म्हणजे मध्यम हिरवा गडद रंग. मध्यम हिरवा गडद रंग हे मी जाणीवपूर्वक बोलतोय, एकदम काळा दोडका नाही हा, हा एकदम फ्रेश मध्यम हिरवा रंग आहे. याची लांबी सुद्धा अत्यंत उत्तम आहे, जी क्रेटच्या मापाची आपण बघू शकतो याची लांबी आहे. हार्वेस्टिंग केल्यानंतर हा क्रेटच्या बाहेर जाणार नाही. व्हायरस टॉलरन्सी एक्सलंट आहे. फ्रूट सेटिंग सुद्धा एकदम चांगली आहे. भरपूर पाऊस झालेल्या अवस्थेमध्ये या दोडक्याची लागवड केलेली होती, ज्या परिस्थितीमध्ये दोडक्याचे पूर्ण जे रूट्स होते ते लॉक झालेले होते, तरी सुद्धा व्हायरस टॉलरन्सी या दोडक्याची चांगली दिसत आहे. सेटिंग सुद्धा चांगली आहे. ही व्हरायटी ऑलरेडी बाजारामध्ये उपलब्ध आहे. जर नोवेलचा ध्रुव तुम्ही म्हटला तर ऑलरेडी हा ब्रँड आहे. ही व्हरायटी जर ज्या ज्या शेतकरी बांधवांना लागवड करायची असेल इथून पुढच्या हंगामामध्ये उन्हाळ्यामध्ये, त्या शेतकरी बांधवांनी कुठल्याही कृषी निविष्ठा विक्रेत्या दुकानदाराकडे जर तुम्ही गेले तर नोवेल कंपनीचं ध्रुव एवढंच मागा बियाणं तुम्हाला उपलब्ध होईल. तसंच जे लोक बाहेरचे असतील, ज्यांना याची उपलब्धता होत नसेल, त्यांनी खाली येत असणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला फक्त तुम्ही एकदा रिक्वायरमेंट टाका, बियाणं घरपोच पाठवण्याची सुविधा दिली जाईल. अशाच माहितीसाठी इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचं विसरू नका आणि युट्यूबला सुद्धा सबस्क्राईब अवश्य करा.